मंडळी नमस्ते. आज आपण ही एक भट्टी उघडा आलोय. हे आमचे कडेपूर. तुमचं गाव कुठलं साहेब?
कोतीच, कडेगाव तालुका.
कोतीस कडेगावच्या. कुठल्या नावाने रोपवाटिका चालू करतोय आपण?
तन्मय रोपवाटिका.
तन्मय रोपवाटिका करल्यात. तर ह्यांना पण आज आपण प्रॅक्टिकली भट्टी लावायच्या वेळेत हे आलेले नाहीत, भट्टी काढायच्या वेळेला आलेत ते फक्त बघायला. आता ते फक्त बघा कशी काढतात. मित्रांनो, आता ही लाईव्ह आपण बघू शकतो की जर्मिनेशन कसं आहे, काय काय सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येते. हे आपला ऊसपंढरी हायटेक रोपवाटिकेचा सेटअप आहे. मित्रांनो, आपण तुम्हाला सर्वांना पॉलिस्टार्ट वापरा किंवा शुगर केन वापरा म्हणून हे सांगण्यापाठीमागचं रिझन काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे स्टंप साईज हा रसरशीतपणा जाणवला पाहिजे. आता हे पावसाचं वातावरण आहे तरी आम्ही याला पाणी वगैरे मारलेलं नाही, तरी तुम्ही बघू शकता की ह्याचे स्टंप साईज कसे आहे, ह्याची रूट डेव्हलपमेंट कसे आहे बघा. हे जर शेतकरी बांधवांच्या शेतात जर अशी निरोगी रोपं गेली तर निश्चितपणे आपली मागणी वाढेल. जसं आमचा ऊसपंढरी हायटेकचा ब्रँड तयार झाला आहे, तसं आपला पण एक ब्रँड तयार होऊ शकतो. त्यासाठी प्रॅक्टिकली बऱ्याच गोष्टी आहेत त्या आपण आपल्या रोपवाटिकेमध्ये अप्लाय करणं गरजेचं आहे. गेले हे ट्रे हातरलेत आपण, आता हे ट्रे काढावले. उन्हाळ्यातला फॉर्म्युला थोडासा चेंज होतोय, ते त्या त्या ऋतुमानानुसार तुम्हाला आम्ही सांगणार. कागद घातलेला असतो बघा खाली, हे बघा भट्टी, म्हणजे बघू शकतोय आपण ही भट्टी. ऊसपंढरी हायटेक रोपवाटिकेचा फॉर्म्युला.